Hi guys, welcome back my YouTube channel. तर Nirjara Patil Agri Koli YouTube channel तुमचं स्वागत आहे. आणि आज आम्ही सकाळ सकाळी चाललोय केळंबा देवीला आणि आमच्या सोबत आहे आई, मम्मी, इकडं पप्पा आहे, मामा आहे आणि इकडं मी आहे. आम्ही पाच जण चाललोय. अं, लय थंडी आहे बाबा, बदलापूरकरांची लय थंडी आहे. आता आम्ही अर्ध्या रस्त्यात, अर्ध्या रस्त्यात नाही, कुठपर्यंत आलोय बाबा? वांगणीपर्यंत आलेलो आहोत. आणि तुम्हाला सकाळचा व्ह्यू दाखवते, बघू शकता काय भारी व्ह्यू आहे. तिकडे सूर्य डोक्या म्हणजे वरती येत चाललाय, पण ते थंडी खूप आहे. एवढी थंडी आहे ना, आम्ही सगळे आखडल्या. सूर्य आलाय, बघू शकता. आता आपण पुढे गेल्यावर भेटूया. सो गाईज, आता आम्ही रसायनीपर्यंत पोहोचलेलो आहोत आणि आमचा पप्पा गायब झालेला आहे. तिकडे मामा आहे आणि पप्पा आहे गाडीवर आणि आमच्या रिक्षात फक्त मम्मी, मी आणि मामा आणि आई आहे, चौघ जण. पप्पा आमचा इकडे बाईकवर चाललाय. रसायनीपर्यंत पोहोचलोय. आता इथून किती लांब आहे काय माहिती नाही. किती दान फाटा सोडून आलो. अजून अर्धा तास लागेल असं मामा बोलते, बघूया तिथे गेल्यावर. तर सो गाईज, आता आम्ही आलेलो आहोत केळंबा देवीला आणि इकडे एंट्री आणि इकडे आमची पब्लिक. मामा आम्हाला जॉईन झालेला आहे. इकडे मम्मी, पप्पा, मामा, आई, इकडे मी. आता आम्ही ओटी घेतो आणि केळंबा देवीची एंट्री इथून आहे. पुढे गेल्यावर भेटतो. आता आम्ही इथे अ, ओटी घेत लावलेली आहे.
एक इथून घ्या, एक ओटी तुम्ही घ्या, एक आम्ही यांच्याकडनं घेऊ.
इकडं मामा दुसरी ओटी घेत लावली आणि इकडं आता इकडं मम्मीने ओटी घेत लावली.
एकीकडनं घ्या ना, एक तिकडून घे प्रशांत.
मामाला टेन्शन आले.
चला खाली येऊ द्या, पैसे देऊ, चला पटापट. एक हे बघ
चला ओट्या घ्या आणि चला.
ते तुझ्या हातात ठेव,
करांदे येताना बघू
नाही
तुझ्या हातात ठेव ना, आपण दोघं एकत्र देऊ ना.
चलो अभी चालना स्टार्ट करेंगे. चलो चल ना.
चालना स्टार्ट करेंगे.
हा फोटो करून घे लवकर लवकर. चला आता आपण जाऊ पुढे चालत चालत. तर सो गाईज आता आम्ही पोहोचलेलो आहोत वरती स्वयंभू आई केळंबा देवी देवस्थान खरोशी. इकडे पप्पांना मी पहिलेच आले. आमची पब्लिक अर्धी खाली आहे, दिसतात का? थांबत थांबत सगळी येत चालले. आता आम्ही दर्शन घेतो, तर आमची पब्लिक येईलच, तेव्हा रिटर्न दर्शन घेऊ. भेटूयात थोड्या वेळात.
हे साऱ्या भक्तांना आधार तिचा, शिराव ठेवते पदर मायेचा.
ये साऱ्या भक्तांना आधार तिचा, शिराव ठेवते पदर मायेचा.
अस काय जावा हाय गो नाव आमचे केळंबाईचा.
हे असं काल जाव हाय गो नाव आमचे केळंबाईचा. मायाळू हाय ती किती गो छान, करा गो तिचा यो मान पान.
हे आनंदाला गो येतय उधान, आई माऊलीचे आशीर्वादान.
यो नाता है तिच्याशी मायलेकाचा, जसा गाईचा न त्या वासराचा.
यो नाता है तिच्याशी मायले काचा, जसा गाईचा न त्या वासराचा.
हस काल जाव हाय गो नाव आमचे केळंबाईचा.
अस काय जावा हाय गो नाव आमचे केळंबाईचा.
Bye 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 bye.
Full public. आठ दिवस आहे, तीन चार
काय भारी आहे बघ.
फुल पब्लिक राहतात. फुल पब्लिक.
बघ कशी आहे.
तर सो गाईज, आमचं दर्शन झालेलं आहे आणि आम्ही खाली उतरले. आमच्या मम्मीनी शॉपिंग केली केलंबा देवीची, देठा घेतल्या, टोपल्या पण चालवल्या, करंजी चालवल्या, तिकडं आईनी चालवल्या.
ए टोपल्या परत दे. टोपल्या चालवल्या का? टोपल्याचे पैसे द्यायचे ना.
टोपल्यांचे पैसे द्यायचे.
टोपल्या हा देता ये ना.
चला आपण देऊ आणि मग निघू.
एक इथं एक तिकडे दे, त्यांचेच देत ते बोलतात. गॅस का बाटल्या घेता का? हा घ्या दोन चार.
तुला काय तुला
गॅस कंपनी आहे.
भारत गॅस पेट्रोलियम.
जायचं कुठे आहे का?
त्याला माहित ना, आणि तो बोला माझ्या मागे या.
खूप पिष्टामध्ये ठेवले ना ते.
तर सो गाईज, आता आम्ही आलो कुठल्या देवीला मामा?
एक फूट
टाकी टाकी देवीला आलो.
हे असं खोललं
टाके देवी मातेच्या मंदिरात आलेलो आहोत. आणि इकडे तलाव आहे आणि भरपूर सारे कासव आहे, कासव खूप आहे. आणि आता आम्ही दर्शन घ्यायला चाललेलो आहोत. इकडे सगळे आमची अर्धी पब्लिकने दर्शन घेतलंय. मम्मी ना आई पप्पा आणि मामाने दर्शन घेतलं. आता आम्ही चाललो दर्शन घ्यायला. बघू शकता कासव किती आहेत.
हे पिल्लू घ्या रे.
बघा कासव किती आहेत.
का भारी आहे.
ही आहे क्षेत्र आई टाके देवी. बघू शकता किती भारी. तुम्ही पण दर्शन घ्या, मी पण दर्शन घेते.
राहून केलं म्हणून बारी बारी मस्त आहे.
वजन का तुला येते का?
हम्म हम्म बाबा.
येते घरी
डिस्कशन चालले कासव घेऊन जायचं.
तिकडे दाखवलं का?
खूप सारे कासव आहेत, मासे पण आहेत त्याच्यात.
हे समुद्रातले सगळे. हे हे आपले नाही आहेत. वरती असे असताना समजा समुद्रातले सगळे.
समुद्रातला असो कुठला पण असो. ए लय खोले बाबा.
हे बघ यो आपला, हे बघ यो, यो पहिला,
हळद लावले ना ती, ती हळद आहे ना ती ती.
पहिला आपला. येई ना यो सगळा.
तर सो गाईज, मला ना त्या आईने प्रसाद दिलता नारळ. इकडं मामाने खाल्ला, इकडं पप्पा खात लावले.
तू पण खा ना हे.
आता खाऊन झाल्या माझ्या हाताने देत लावले.
चल ना, प्रसाद घरी घे ना तो.
आता आईने पण हात लावले बघा.
आशू बरडली का त्याचं काय झालं बोल?
आता हे प्रसाद खातायत. माझा प्रसाद मला दिलता आईने.
नाही दिला.
हे बघा काय दिला.
चला निघू दे.
कुठून निघाल?
आता खाऊन झालं माझ्या हाताने देतात. काय बोलायचं यांना? का का से आते ये तेजस्वी लोग क्या मालूम. चला आता जाऊया आपण घरी.
साऱ्या भक्तांना आधार तिचा, शिराव ठेवते पदर मायचा.
ये साऱ्या भक्तांना आधार तिचा, शिराव ठेवते पदर मायेचा.
असं काय जावं हाय गो नाव आमचे केळंबाईचा.
हे असं काल जाव हाय गो नाव आमचे केळंबाईचा.